नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय वांग्याचे कालवण. तर तुम्ही रस्सा भाजी बोलत असाल किंवा कालवण, आम्ही तर कालवणच बोलतो, त्यामुळे मी इथे कालवणच म्हणते. तर गावाला जसं बनवतात सेम तसंच मी बनवणार आहे आणि चविष्ट अतिशय हे वांग्याचं कालवण होतं. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी चार वांगे घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतले, त्याचे काटे काढून घेतलेत. आता आपण याच्यासाठी अगोदर मसाला करून घेऊया आणि नंतर वांगे कापून घेऊया. तर सगळ्यात अगोदर शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहे. आता हे शेंगदाणे थोडेसे बारीक करून घेऊया. तुमच्याकडे ऑलरेडी कूट केलेलं असेल, डायरेक्ट तोच घेतला तरीही चालेल. तर इथे मी शेंगदाणे थोडेसे आबडधोबड असे वाटून घेतलेत, कारण आपल्याला आणखीन हे परत बारीक करायचेत. तर यामध्ये आता डायरेक्ट आपण मसाला बनवणार आहोत. तर सर्व जिन्नस यातच टाकून घेणार आहोत. तर इथे मी आठ नऊ लसूण पाकळ्या, एक अद्रकचा तुकडा टाकून घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता याच्यामध्ये आपण मसालेसुद्धा टाकून घेणार आहोत. तर इथे मी पाव चमचा हळद टाकून घेतली आहे, पाव चमचा लाल मिर्च पावडर टाकायची आहे आणि तुमच्या आवडीप्रमाणे इथे चटणी टाकायची. किती तुम्ही तिखट खाता कमी जास्त त्यानुसार करू शकतात. आणि थोडासा इथे मी सब्जी मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे. तर सर्व जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यातच टाकून घेतलेत आणि यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचे. आता हे मिक्सरवरती बारीक करून घेऊयात. तर परफेक्ट वाटण असं आपलं इथे तयार होईल. तर हे पहा, मिक्सरचं भांड्याचं झाकण खोलताच अतिशय घमघमाट असा या मसाल्याचा आलेला आहे. तर खूप छान सुगंध येतोय. तर हे पहा किती जबरदस्त असं वाटण झालेलं आहे. तर आपला मसाला तर रेडी झालेला आहे. आता आपण वांगे कापून घेऊयात. तर वांगे कापून घेतल्यानंतर किडके वगैरे आहेत का ते पाहायचं. बऱ्याच वेळेस एखादं तरी वांगं किडकं असतंच. तर इथे मी जसं आपण नेहमी चार फोडी करून कापतो तसंच कापून घेतले, पण बऱ्याच वेळेस फोडीच्या साईडला आपण असं चेक करत नाही, बऱ्याच वेळेस तिथंसुद्धा किडकं असतं. तर हे पहा, असं हे खोलून पाहायचं. तर हाताने किंवा चाकूने असे थोडे थोडे कट मारून तुम्ही चेक करू शकतात. तर इथे आपण वांगे कापून घेतलेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये ठेवल्यामुळे वांगे काळे पडत नाही आणि वांगंसुद्धा चवीला सपक लागत नाही. तर आता आपण जो मसाला करून घेतला आहे तो या वांग्यामध्ये भरून घेऊयात. तर जेवढा वांग्यात मसाला बसेल तेवढा तेवढा भरून घेऊया आणि राहिलेला आपण फोडणीमध्ये वापरून घेऊयात. तर गावाकडे सेम अशाच पद्धतीचं कालवण बनवलं जातं. माझी आई जसे बनवते तसं सेम मी दाखवलेलं आहे. बरेच जण खूप वेगवेगळ्या पद्धतीने वांग्याचं कालवण बनवतात. तर चला, वांगे भरून झालेले आहेत. आता आपण फोडणी करून घेऊयात. तर तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर इथे मी दीड पळी तेल टाकून घेतले. आता यामध्ये आपण सर्वात अगोदर मोहरी टाकून घेऊयात.
अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. मोहरी छान फुटली की यामध्ये पाव चमचा जिरे टाकून घेऊयात. मोहरी आणि जिरे चांगले तडतडले की यामध्ये कढीपत्ता टाकूया आणि आपण वांग्यामध्ये जो मसाला भरून शिल्लक राहिलेला आहे तो यामध्ये टाकून घेऊया. तर मसालासुद्धा थोडा परतवून घेऊ आणि यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. तर आपण टोमॅटो इथे मसाल्यामध्ये परतवून घेतोय. याचा स्वाद फ्लेवर अतिशय भन्नाट लागतो. तर टोमॅटो चांगला तेलात परतवून घेतलाय. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि हा मसाला थोडा भाजून घेऊया. तर हे वांग्याचं कालवण चुलीवरचं तर अतिशय चविष्ट लागतं. तर इथे मसाला भाजून घेतलाय आणि चांगलं याला तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये वांगे टाकून घेऊयात. तर मसाला आणि टोमॅटो चांगला भाजून घेतलाय. आता आपण यामध्ये भरून घेतलेले वांगे टाकून घेऊया आणि वांगेसुद्धा थोड्या वेळासाठी परतवून घेऊया मसाल्यामध्ये. बऱ्याच वेळेस असं होतं की वांग्याच्या कालवणाला चव लागत नाही असं बोलतात किंवा वांगं चवीचं नाही आहे असं म्हणतात. तर नेहमी वांगे कापून जेव्हा पाण्यामध्ये ठेवणार त्यावेळेस पाण्यात मीठ टाकायचं किंवा पाण्यात टाकायला विसरलात तर जेव्हा वांगे कापून घेणार ना त्यावेळेस वांग्यामध्ये थोडं थोडंसं मीठ टाकायचं, चिमूटभर अतिशय थोडं थोडं मीठ टाकायचं, म्हणजे वांगं चवीला चांगलं लागतं आणि फिकं लागत नाही. तर वांगे चांगले आपण परतवून घेतलेत. आता यामध्ये गरम पाणी टाकून घेऊयात. तर तुम्हाला किती भाजी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी टाकू शकतात. तुम्हाला जर थोडीशी सलवलीत बनवायची असेल तर छोटा एक ग्लास टाकून घेतला तरी चालेल, पण इथे मी पातळ भाजी बनवते म्हणजेच कालवण बनवते, त्यामुळे इथे मी दीड ग्लास पाणी टाकून घेतले. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि कमी गॅसवरती हे वांगं शिजवून घेऊया. कमी गॅसवर वांगं शिजवल्यामुळे वांगं चांगलं मऊसूद शिजलं जातं आतपर्यंत आणि अजिबात कच्चं वगैरे राहत नाही. तर अधूनमधून मी एक दोनदा हे वांगं हलवून घेतलेलं. तर इथे पाहू शकतात मस्त इथे मऊसूद असं वांगं शिजलेलं आहे आणि रस्सासुद्धा पाहू शकतात अतिशय पातळही नाही आहे आणि खूप घट्टही नाही आहे, मीडियम अशी याची थिकनेस आहे. हे पहा, मस्त भाकरी चपातीबरोबर चुरून खाता येईल असंच मी हे वांग्याचं कालवण बनवून घेतले. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेऊया. तर आमच्या गावी म्हणजेच माझं माहेर वालचंदनगर आहे. जर कोणी व्हिडिओ पाहत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आहे का कोणी वालचंदनगरचा व्हिडिओ बघणारं? तर असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का, मला खूप आनंद होईल. तर इथे आपलं वांगं चांगलं शिजलेलं आहे.
तर हे आता वांग्याची भाजी मी एका डिशमध्ये काढून घेते. तर झटपट आपण इथे वांग्याची रस्सा भाजी म्हणजेच कालवण बनवलेलं आहे. तर खूप साधी सोपी रेसिपी आहे बनवायला, तुम्ही पाहिलंच आहे. तर कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा. आपण भेटूया अशाच पुढच्या साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.